ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट प्राध्यापक वामनराव माने सर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळ्याचे सोमवार दिनांक 31 रोजी सायंकाळी 5 वाजता ईश्वर वठार येथे भव्य आयोजन करण्यात आलं असून विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या शुभ हस्ते तर क्रीडा युवक कल्याण अल्पसंख्याक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेचे माजी आमदार व पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक, माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण आबा पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तम जानकर, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक, पांडुरंग कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हरीश गायकवाड, उपसभापती राजू बापू गावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप घाडगे, युवक नेते प्रणव परिचारक यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ॲडव्होकेट प्राध्यापक वामनराव माने सर यांनी राजकीय वर्तुळात आपल्या अभ्यासपूर्ण आणि आक्रमक भाषणांनी एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तर पंढरपूर शहर तालुक्याच्या शैक्षणिक वर्तुळात देखील त्यांचं नाव मोठ्या आदरानं घेतलं जात असल्याचं दिसून येतं. त्यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य अभिष्टचिंतनपर सत्कार सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांकडून करण्यात आलंय.